ध्यासारखं, पंख नसलेल्या पक्षासारखं. आई तुझ्या विना जगणं म्हणजे सुवास नसलेल्या सुमनासारखं, आत्मा नसलेल्या चिंतनासारखं, काठा नसलेल्या घड्याळासारखं. आई तुझ्या विना जगणं म्हणजे आशय नसलेल्या कवितेसारखं, स्वर नसलेल्या संगीतासारखं, वात नसलेल्या दिव्यासारखं. आई तुझ्या विना जगणं म्हणजे भोपाळी नसलेल्या देवळासारखं, भाव नसलेल्या भक्तीसारखं, श्रोता नसलेल्या कवितेसारखं. आई तुझ्या विना जगणं म्हणजे गुरु नसलेल्या शिष्यासारखं, कीर्ती नसलेल्या प्रगतीसारखं, संस्कृती नसलेल्या देशासारखं. आई तुझ्या विना जगणं म्हणजे प्रेयसी नसलेल्या प्रियकरासारखं, गोडवा नसलेल्या संसारासारखं, सुंदरता नसलेल्या प्रकृतीसारखं. आई तुझ्या विना जगणं म्हणजे सूर्यास्त नसलेल्या दिवसासारखं, खत नसलेल्या उत्पादनासारखं, पाणी नसलेल्या नद्यासारखं. आई तुझ्या विना जगणं म्हणजे दिशा नसलेल्या प्रवासासारखं, ध्येय नसलेल्या संघर्षासारखं, अभिरुची नसलेल्या जिंदगीसारखं, अभिरुची नसलेल्या जिंदगीसारखं. आई तुझ्या विना जगणं म्हणजे दिशा नसलेल्या प्रवासासारखं. धन्यवाद.
वा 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 वा.